नमस्कार मंडळी, मी प्रियंका माझ्या Marathi Vlogger Priyanka या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला ब्युटी पार्लरविषयी काही माहिती सांगणार आहे. तर बघा, मी काल एक ऑर्डर घेतली होती, होम सर्व्हिस दिली होती. तर त्यामध्ये हँड वॅक्स होतं, लेग वॅक्स होतं, अंडरआर्म्स होत्या आणि फेशियल होतं. तर फ्रूटचं फेशियल होतं. तर हे फ्रूटचं फेशियल आहे. आता बऱ्याच जणांना असं वाटतं की व्हिडिओमध्ये सांगतात म्हणजे खोटी माहिती देतात, तर असं तसं काही नाही आहे. हे बघा, ही रात्री अशी एखादी पिशवी घेऊन जाते मी, त्यामध्ये सगळं टाकून जेवढं सामान बसेल तेवढं. तर हे आहे फ्रूटचं फेशियल किट. तर बघा, याच्यामध्ये अशा 5 प्रकारच्या ट्यूब येतात. तर बघा, याच्यामध्ये 5 प्रकारच्या ट्यूब येतात. तर याच्यामध्ये सगळ्यात अगोदर क्लिन्झिंग, त्यानंतर स्क्रब, त्यानंतर जेल येतं, त्यानंतर येतं क्रीम, मसाज क्रीम आणि शेवट मास्क येतं. तर अशा पद्धतीचं हे फेशियल किट आहे, खूप छान आहे, ग्लोसुद्धा खूप छान येतो. ज्यांची ड्राय स्किन आहे त्यांनी यूज केलं तर खूपच छान. तर हे आहे फ्रूटचं फेशियल. आता त्यानंतर पूर्वतयारीसाठी तर बघा, एक बाउल वगैरे मी घेऊन गेले होते, आता मी ते घासून ठेवलं मगाशीच. आणि हा आहे बेल्ट आहे चोबाचा, असं डोक्याला लावण्यासाठी, उभं राहा इथं, असं लावण्यासाठी. त्यानंतर ह्या आहेत वॅक्स पट्ट्या, स्पंज आहे वॅक्स केल्यानंतर पुसण्यासाठी. आणि मी जास्त काही घेत नाही क्लायंट, जेवढे ओळखीचे आहेत तेवढेच घेते. तर त्यामुळे मी हे असे छोटेच डबे आणते वॅक्सचे. आणि जर समजा जास्त हे असेल, तुम्ही जर जास्त करत असाल घरातून, तर तुम्ही तो 5 लिटरचा डब्बा आणला तरीसुद्धा चालतो, 5 किलोचा. तर मी हा घेते छोटावाला. आणि सोबत हे जेल आणि हा पॅक घेऊन गेले होते, कारण की बऱ्याच जणांना साधा चंदनचा पॅक आवडतो, त्यामुळे मी हा वाला घेऊन गेले होते. आणि थ्रेडिंग पण करायचे होते त्यांच्या, आणि थोडंसं शेजारी क्लीनसुद्धा करायचे होते आयब्रोज, त्यासाठी मी एक्स्ट्राचं रील घेऊनच जाते. आणि हा स्पॅच्युला आहे वॅक्स लावण्यासाठी.
त्यानंतर फेशियल स्पंज आहे हा आणि हे वॅक्स सेटर आहे. ॲटोमॅटिक आहे, गरम झाले की लगेच ॲटोमॅटिक बंद होतं. तर बघा, तर असं मी पार्लरची होम सर्व्हिस देते. आता वॅक्सचे पैसे किती घेतात, तर वॅक्स हँड वॅक्स करायचं असेल, अंडरआर्म्स आणि हँड वॅक्स असेल तर 200 रुपये घेते. फक्त हँड वॅक्स करायचं असेल तर 150 रुपये घेते आणि लेग वॅक्सचे 150 रुपये आणि फ्रूट फेशियलचे मी 400 रुपये घेते. तसं पार्लरमध्ये खूप रेट असतात, पण आपण घरातूनच करतो म्हणल्यावर हरकत नाही. थोडंसं 100 50-100 रुपये कमी केले की बरोबर क्लायंट येतात. आणि मेन म्हणजे त्यांना सर्व्हिस आवडली की ते शेजारी पण त्यांच्या मैत्रिणींना वगैरे सांगतात की म्हणजे छान करतात, तसे आपले काही क्लायंट वाढत जातात. तर अशा पद्धतीनं मी होम सर्व्हिस देते. आता याच्यामध्ये तुम्ही बऱ्याच बऱ्याच जणांना वाईनचं किट आवडतं, बऱ्याच जणांना डिटॅनचं आवडतं. जे जास्त म्हणजे डेली करत नाही पण कधीतरी करतात, त्यांच्यासाठी डिटॅनचं फेशियल खूप चांगलं आहे. आणि पावडर मी हे यूज करते वॅक्ससाठी. आणि त्याच्यामध्ये सुट्टंसुद्धा पावशेरचं पॉकेट मिळतं. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत शेअर करा, जेणेकरून हा व्हिडिओ जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत पोहोचला पाहिजे. आणि पुढचे सुद्धा मी पार्लरचे म्हणा किंवा शिलाई मशीनचे व्हिडिओ मी टाकणारच आहे, तर त्यासाठी चॅनलला आपल्या आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. नंतर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.